सोलापुरात भावसार समाज हिंगलाज प्रीमियर लीग सीझन 2 स्पर्धेचा शुभारंभ दयानंद कॉलेजच्या मैदानावर हिंगलाज मातेच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आला.
सोलापुरात भावसार समाज हिंगलाज प्रीमियर लीग सीझन 2चा शुभारंभ दयानंद कॉलेजच्या मैदानावर भावसार समाज विश्वस्त कमिटी आणि मान्यवरांच्या हस्ते हिंगलाज मातेच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आला. विश्वस्त शशिकांत रंगदळ यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आली. कौशिक महिंद्रकर यांच्या KGF टीमनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचं, तर हंचाटे मेडिकलनं प्रथम फलंदाजी स्वीकारत खेळाला सुरुवात केली. या प्रसंगी HPL कमिटीचे प्रतीक पुकाळे, आशिष कटारे, आनंद खमितकर, नवीन तापसे, दर्शन ढगे, मयूर बासुतकर, स्वप्नील मेहत्रसकर, सुमित पिसे, तर व्यासपीठावर किरण क्षीरसागर, शशिकांत रंगदळ, राजकुमार हंचाटे, सूर्यकांत खमितकर, दत्ता पुकाळे, जगदीप दंतकाळे, प्रकाश कटारे, अभिषेक रमपुरे, राजू हिबारे, श्रीकांत अंबुरे, सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश देवरमनी चोकाकर, विजयकुमार उबाळे, क्षीरसागर पवार, राकेश उदगिरी आदी मान्यवर उपस्थित होते. तर संघमालक कौशिक महिंद्रकर, मनीष भावसार, पवन हंचाटे, मयूर पुलसे, नवीन तापसे, नरेंद्र दंतकाळे, द्वारकेश क्षीरसागर, विशाल महिंद्रकर यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती.
HPLचा महत्त्वाचा एक हेतू म्हणजे एकच आहे की समाज एकजुटीकरण करणे. म्हणजे समाजातील जे युवक खेळाडू आहेत किंवा युवक आहेत, जे त्यांना क्रिकेटचा अनुभव आहे काही जणांना, तर काही जणांना आवड आहे, तर हे सगळे एकत्रित यावं आणि एक नवीन ओळख ह्याच्या बाबतीत आणि एक नवीन आपलं म्हणतात ना की संघटना तयार व्हायला पाहिजे क्रिकेटसाठीच. फक्त जे एकच हेतू आहे की एकजुटीकरण. आणि आमच्या कार्याला सर्व समाज विश्वस्त, समाज बांधव व खेळाडू यांनी खूप सहकार्य केलेलं आहे व मोलाचा आपला आधार दिलेला आहे. तर मी त्यांचा HPL कमिटीकडून आभार मानतो.
यावर्षी स्टंपचा जो होता तो IPLच्या ह्या फॉर्मॅटप्रमाणे स्टंप आणले. ह्या वर्षी देखील IPLच्या लिलाव पद्धतीने अरोमा हॉटेल इथं प्लेयरचं ऑप्शन झालेलं आहे. त्यामुळं आपल्या सोलापूरकरांना पण एक वेगळं हिंगलाज प्रीमियर लीगकडे बघण्याचा दृष्टिकोनही वेगळं झालेलं आहे, कारण हे काय तर नवीन नवीन करत असतात ह्या हिशोबाने आणि समाजाचे प्रत्येक घटक देखील ह्याच्यात सहभाग घेऊन ह्याच्यात आनंद घेत असतो. मी सर्व प्लेयरला शुभेच्छा देतो.
आपण पाहतो की भारतामध्ये क्रिकेट इतकं रुजलेलं आहे की हॉकीनंतर जर राष्ट्रीय खेळ जर म्हणलं तर आपण त्याला क्रिकेट जरी म्हणलं तरी चालेल की. आणि नुकतंच आज आपल्या महिला संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे, पुरुष संघाने एशिया कप जिंकलेला आहे.
आणि क्रिकेट हा असा खेळ आहे की ज्यामध्ये सर्व वयातील लोक इथं सामील होतात आणि त्यातून एक समाजाचं जे एकत्रीकरण दिसतं आणि समाजामध्ये एक चांगली भावना, एकीची भावना, एकमेकाला समजून घेणं, एकमेकाच्या सुखदुःखात जाणं हे या ग्राउंडच्या माध्यमातून तिथं रुजलं जातं. आणि अशा स्पर्धा ह्या प्रत्येक समाजाचं होणं गरजेचं आहे की जेणेकरून समाज पण एकत्र येतो, एकमेकाची सुखदुःख कळतात.
अनेक ठिकाणी स्पर्धा होत असतात, पण स्पर्धा कशा पद्धतीने भरवावं आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने करावं, तर हे हिंगलाज प्रीमियर लीगकडून शिकलं पाहिजे. मला अभिमान आहे की आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भावसार क्षत्रिय समाजाचे टीम या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि खेळाडू वृत्तीने खेळत असताना एक चुणूक दाखवत आहेत की आम्ही महाराष्ट्र लेवलला चांगल्या पद्धतीने खेळ करून सोलापूरचं नाव लौकिक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरोखर बॉलर असेल, बॅटिंग असेल किंवा फिल्डिंग असेल, प्रत्येक क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीने खेळ या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन दाखवत आहेत.